वेळ रात्री अकराची, ठिकाण वडगाव शेरी. रस्त्यावर बघ्यांची तोबा गर्दी. वाद मिटवण्यासाठी आलेल्या तिघांवर टोळक्याने कोयता, दगड आणि विटांनी प्राणघातक हल्ला केला. कुणीही मध्ये पडायला तयार नाही. पोलीस ठाण्यातील ड्युटी संपवून ती आपल्या घराकडे दुचाकीवरून निघाली होती. तिनं हे पाहिलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. महिला पोलीस हवालदार सीमा वळवी असं या वर्दीतील रणरागिणीचं नाव आहे. वळवी या चंदननगर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर आहेत. रविवारी दिवसभरातील आपली ड्युटी संपवून रात्री अकरा वाजता त्या दुचाकीवरून घरी निघाल्या होत्या. दिगंबर नगर वडगाव शेरी इथे त्या पोहोचले असता त्यांना रस्त्यावर वाद सुरू असल्याचं निदर्शनास आले. काही जण एकमेकांना लाथा बुक्क्यांनी मारत होते. वळवी यांनी मारहाण करणाऱ्यांना दरडावले. त्यावेळी काही जणांनी तिथून पळ काढला. दरम्यान एका आरोपीने कोयता काढून तरुणावर वार केले, तर काही जणांनी दगड आणि विटांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. हा सर्व प्रकार वळवी यांच्या समोर सुरू होता. एकट्या वळवी सर्वांना रोखण्याचा प्रयत्न करत होत्या. पळ काढल्यानंतर आरोपींना पकडता यावे म्हणून एका हाताने वळवी मोबाईलद्वारे चित्रीकरण करत होत्या, तर दुसरीकडे आपल्या आवाजाच्या धाकाने आरोपींना दरडावत होत्या. दरम्यान हा सर्व प्रकार सुरू असताना रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी बघ्याची भूमिका घेतली होती. वळवी यांच्या मदतीला कुणीही आलं नाही, मात्र त्यांनी न घाबरता आपले पोलिसी कर्तव्य बजावणं सोडलं नाही. आरोपींपैकी एकाने पाठीमागून येऊन समोरच्यावर कोयत्याने वार केले. त्यामध्ये दोघे तरुण जखमी झाले. वळवी यांनी कोयत्याने मारहाण करणाऱ्या आरोपींपैकी एकाला धावत जाऊन पकडून ठेवले. त्यानंतर त्यांनी याची माहिती पोलीस नियंत्रण कक्षाबरोबरच आपल्या पोलीस ठाण्याला दिली. काही मिनिटात पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर अवघ्या वीस मिनिटात पोलिसांनी मारहाण करणाऱ्या आरोपींना बेड्या ठोकल्या. तिने दाखवलेल्या या प्रसंगावधानामुळे वीस मिनिटात चंदननगर पोलिसांनी सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या.